बांगलादेशातील हिंदूंवर सतत हल्ल्यांमध्ये वाढ होत आहे. चिन्मय प्रभुदास यांच्यासह आणखी दोघांना अटक देखील केली आहे. बांगलादेशातील चटोगाव येथील कुंडलीधाम आश्रमाचे इतर दोन सदस्य आदिनाथ प्रभू आणि रंगनाथ दास हे देशद्रोहाच्या आरोपाखाली तुरुंगात असलेल्या इस्कॉनचे माजी पुजारी चिन्मय कृष्णदास यांच्यासाठी अन्न घेऊन जात असताना त्यांना देखील अटक करण्यात आली आणि बांगलादेश येथे वास्तव्यास असलेल्या अल्पसंख्याक बांधवांवर देखील बांगलादेशी हे अत्याचार करत आहेत. त्यामुळे चिन्मय कृष्णदास यांच्या अटकेच्या निषेधार्थ धुळ्यामध्ये हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं धुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर जोरदार निदर्शनं करण्यात आली.
अ, इस्कॉन धुळे यांच्याकडून मी रिप्रेझेंट करतो आहे. ॲक्च्युली जगामध्ये अकराशे मंदिरं ही इस्कॉनची आहेत आणि अत्यंत शांतपणे इस्कॉन संप्रदाय हा भक्तिमार्गात असतो. समाजामध्ये वेगवेगळ्या स्तरावर ज्यावेळेस समस्या येतात त्यावेळेस आम्ही अत्यंत शांतपणे सगळ्या धर्माची, पंथांची कोणत्याही प्रकारे भेदभाव न करता मदत करत असतो. अगदी कोविडच्या काळातसुद्धा करोडो प्लेट्सचं अन्नदान जे आहे ते इस्कॉननी केलं आणि कोणत्याही प्रकारे त्याचा क्रेडिट घेतलं नाही किंवा गवगवा केलेला नाही आहे. हा जगातील सर्वात शांतप्रिय असा समुदाय आहे जो फक्त भक्ती मार्गात कशा पद्धतीने विकसित होता येईल एवढंच त्याचं लक्ष असतं. तरी सर्वांना या सर्वांच्या वतीने आणि इस्कॉन धुळे यांच्या वतीने भगवंतांकडेही प्रार्थना करतो आणि शासनाकडेही प्रार्थना करतो की जे बांगलादेशामध्ये मायनॉरिटीज आहेत, वेगवेगळ्या धर्माचे लोक आहेत, ज्यात हिंदू आहेत, बौद्ध आहेत, ख्रिश्चनसुद्धा आहेत, तर यांची काळजी घेतली जावी. त्यांचा काही दोष नसताना त्यांच्यावर होणारे अत्याचार जे आहेत ते थांबवण्यात यावे, एवढी या ठिकाणी प्रार्थना करतो.